नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 21 सप्टेंबर, जागतिक दिन. 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 21 सप्टेंबर 1792 18व्या लुईचे साम्राज्य संपुष्टात आले आणि फ्रेंच प्रजासत्ताकाचा जन्म झाला. 21 सप्टेंबर 1939 रोमानियाच्या पंतप्रधान आर्मांड कॅलिनेस्कूची हत्या. 21 सप्टेंबर 1942 दुसरे महायुद्ध. नाझींनी युक्रेनमध्ये 2800 ज्यूंची हत्या केली. 21 सप्टेंबर 1964 माल्टा युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 21 सप्टेंबर 1965 गांबिया, मालदीव आणि सिंगापूर संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 21 September 1968 research and analysis wing म्हणजेच रॉ या भारतीय गुप्तचर संघटनेची स्थापना झाली. 21 सप्टेंबर 1971 बहरीन, भूतान आणि कतार संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 21 सप्टेंबर 1972 फिलिपाईन्समध्ये लष्करी कायदा लागू. 21 सप्टेंबर 1976 सेशल संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 21 सप्टेंबर 1981 बेलीझला युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र मिळाले. 21 सप्टेंबर 1984 ब्रुनेई संयुक्त राष्ट्रात सामील झाले. 21 सप्टेंबर 1991 आर्मेनियाला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. 21 सप्टेंबर 2003 गॅलिलिओ अंतराळयान गुरुच्या वातावरणात पाठवून संपुष्टात आले. 21 सप्टेंबर 2011 ऑस्ट्रेलिया विद्यापीठाच्या नेतृत्वाखालील आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञांच्या पथकाने उच्च रक्तदाबासाठी जबाबदार असलेल्या 16 जनुकांचा शोध घेण्यात यश मिळवले. 21 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 21 सप्टेंबर 1866 H. G. Wells, विज्ञानकथा इंग्लिश लेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1946. 21 सप्टेंबर 1895 हरिसिंग, भारतातील जम्मू आणि काश्मीर संस्थांचा शेवटचा शासक महाराजा यांचा जन्म.
21 सप्टेंबर 1902 Allen Lane, penguin बुक्सचे संस्थापक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 जुलै 1970. 21 सप्टेंबर 1909 घवानी एनक्रामा, घाना देशाचे पहिले अध्यक्ष यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 एप्रिल 1972. 21 सप्टेंबर 1929, 21 सप्टेंबर 1929 पंडित जितेंद्र अभिषेकी, शास्त्रीय गायक व संगीताचे अभ्यासक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 7 नोव्हेंबर 1998. 21 सप्टेंबर 1939 अग्निवेश, भारतीय तत्त्वज्ञानी, शैक्षणिक आणि राजकारणी यांचा जन्म. 21 सप्टेंबर 1944 राजा मुजफ्फर अली, चित्रपट निर्माते, कवी, कलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा जन्म. 21 सप्टेंबर 1963 कर्टली अब्रास, वेस्ट इंडिजचा जलदगती गोलंदाज यांचा जन्म. 21 सप्टेंबर 1979 Chris Gayle, waste इंडिजचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 21 सप्टेंबर 1980 करीना कपूर, अभिनेत्री यांचा जन्म. 21 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 21 सप्टेंबर 1743 सवाई जयसिंग, जयपूर संस्थानचे राजे यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1688. 21 सप्टेंबर 1982 सदानंद रिगे, मराठी कवी, कथाकार आणि अनुवादक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 21 जून 1923. 21 सप्टेंबर 1992 ताराचंद बडजात्या, चित्रपट निर्माते यांचे निधन, तर त्यांचा जन्म 10 मे 1914. 21 सप्टेंबर 1998 फ्लॉरेन्स ग्रिफिथ्स जॉयनर, अमेरिकेचे धावपटू यांचे निधन, तर त्यांचा जन्म 21 डिसेंबर 1959. 21 सप्टेंबर 2012 गोपलान कस्तुरी, पत्रकार, द हिंदू वृत्तपत्राचे संपादक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 17 डिसेंबर 1924. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.